नमस्कार. डोक्याचं टेंशन वाढणार. या राशीच्या लोकांच्या नशिबी ओव्हरटाईम, पण महिलांसाठी हा दिवस फायद्याचा. ज्योतिषशास्त्रात जन्मकुंडलीद्वारे वेगवेगळ्या कालखंडाबाबत भाकीत केलं जातं. दैनंदिन राशी भविष्य हे रोजच्या घडामोडीचा अंदाज देते. तुमचा आजचा दिवस कसा जाईल, काय घडणार, आजच्या दिवशी काय होणार सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. मेष राशी. व्यवसायात एखाद्या व्यक्तीमुळे फायदा होण्याची शक्यता वाढेल, ज्यामुळे तुम्हाला उत्साह दुप्पट होईल. तुम्हाला तुमच्या भावंडांकडून पाठिंबा मिळेल. आज एखाद्या कौटुंबिक कार्यक्रमामुळे तुमचे वेळापत्रक बदलू शकते. आधीच सुरू केलेली बहुतेक कामे अखेरीस आज पूर्ण होतील. आता पाहूया वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस तुमच्या नियोजनानुसार महत्त्वाच्या कामाची प्रगती होत असल्याने तुमचे मन एकाग्र राहील. सामाजिक कार्यात तुमची आवड वाढू शकते. आज जोडीदाराकडून तुम्हाला पाठिंबा मिळेल. व्यावसायिक भागीदारी तुम्हाला फायदेशीर ठरू शकते. मिथुन राशी. मिथुन राशीच्या महिलांना दिवस खूप छान जाईल. आज व्यावसायिक महत्त्वाच्या बैठकांना उपस्थित राहू शकतात. तुम्ही कोणाकडून घेतलेले कर्ज परत फेडाल. डोक्याचं टेन्शन मिटेल. आता पाहूया कर्क राशी. कर्क राशीसाठी आज तुम्ही ऑफिसमध्ये फोनचा वापर कमीत कमी करा आणि तुमच्या कामावर पूर्ण पक्ष पूर्णपणे लक्ष केंद्रित करा, नाहीतर ओव्हरटाईम करावा लागू शकतो. आर्थिक बाबीमुळे तुम्ही लोकांवर जास्त विश्वास ठेवणे टाळावे. कुणालाही पैसे उधार देण्यासाठी विचारपूर्वक विचार करणे कधीही चांगले आणि तुमच्या हिताचे असेल. सिंह राशी. आर्थिक बाबीमध्ये लोकांवर जास्त विश्वास ठेवणे टाळा. कोणालाही पैसे उधार देण्यापूर्वी नीट विचार करा, मगच निर्णय घ्या. आज तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत धार्मिक स्थळाला भेट देण्याची योजना आखू शकता. काम वाढल्यामुळे ओव्हरटाईम करावा लागू शकतो. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांसाठी निरोगी राहण्यासाठी तुम्ही चांगला आहार घेतला पाहिजे. तुमच्या वागण्यात सकारात्मक बदल केल्याने तुम्हाला काही नवीन मित्र बनवण्यास मदत होईल. तुम्हाला इतरांना मदत करण्याची संधी मिळेल. प्रेमसंबंधात असतील तर आज आपल्या घरी प्रेमाची कबुली देतील. तूळ राशी. ऑफिसचं काम घरी येऊन करावं लागेल. पिट्ट्या पडणार. बहुराष्ट्रीय कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या या राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस खास आहे. तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या लवकरच दूर होतील. आता पाहूया वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस तुम्हाला व्यवसायामध्ये लक्षणीय आर्थिक लाभ होतील. शत्रू कदाचित त्याचे अंतर राखतील. लाकूड व्यापारात गुंतलेल्यांना आज महत्त्वाचे प्रकल्प मिळतील. लेखकांनी लिहिलेल्या नव्या कथेला चांगली पसंती मिळेल.
धनुराशी. जर तुम्ही व्यवसायानिमित्त दुसऱ्या गावी जात असाल तर यशस्वी प्रवासासाठी तुमच्या वडिलांचे आशीर्वाद घ्या. तुमच्या जोडीदाराला आज प्रगतीची चांगली संधी मिळेल. करिअर करणाऱ्या व्यावसायिकांना आज फायदा होईल. मकर राशी. मकर राशीच्या लोकांसाठी मनातील गोष्ट मित्रांशी शेअर कराल, हलकं वाटेल. तुम्ही कुटुंबासह रात्री चित्रपट पाहण्याची योजना आखू शकता. तुम्ही तुमच्या मित्राच्या वाढदिवसाच्या पार्टीला उपस्थित राहाल, जिथे तुम्हाला इतर मित्रांसोबत वेळ घालवता येईल घालवण्याची संधी मिळेल. आज तुम्ही एक नवीन कौशल्य शिकू शकता, जे भविष्यात तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. कुंभ राशी. एकाग्र होऊन केलेलं काम फायदेशीर ठरेल. प्रेमी जोडीदारासाठी आजचा दिवस चांगला आहे. तुम्ही एखाद्या चांगल्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन मनपसंत जेवणाचा आस्वाद घ्या. तुमच्या महत्त्वाच्या जबाबदाऱ्यांकडे दुर्लक्ष करणे टाळावे. आता पाहूया मीन राशी. मीन राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत दर्जेदार वेळ घालवाल आणि तुमच्या जोडीदारासोबत दीर्घ गप्पा मारू शकाल, ज्यामुळे तुमचे नाते सुधारेल. मित्रासोबत घरी चित्रपट पाहणे देखील एक चांगली कल्पना आहे. ऑफिसचे काम टाळू नका, ते पूर्ण करा, नाहीतर घरी आणूनच करावे लागू शकते. मित्रांनो, मी राशी भविष्याचे रोज व्हिडिओ अपलोड करत असते. जर तुम्हाला धार्मिक श्रद्धेवर विश्वास असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.